देवेंद्र फडणवीस यांच्या गुगलीने शरद पवार होणार क्लीन बोल्ड, जुन्या चाणक्यावर नवीन चाणक्य पडणार भारी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दररोज नवनवीन घडामोडी घडत आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबीतून आरक्षण देण्याची मागणी केली. यानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून दाखले देण्याची सुरुवात केलेली आहे. मात्र त्यास ओबीसी नेते आणि सरकारमधीलच मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. विशेष म्हणजे हे सदर प्रकरण सुरू असताना दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, सभा प्रतिसभा सुरू आहेत. यातून राज्यात नवीन घडामोड घडत असतानाच यात आता भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केलेला असून मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवार यांनी केला असल्याचा गंभीर आरोप भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. शरद पवार यांनाच मराठा समाजाला कधी आरक्षण द्यायचे नव्हते. स्वतःच्या नेतेपदासाठी शरद पवारांनी समाजाला झुंजवत ठेवण्याचे फडणवीस यांनी म्हणत थेट त्यांच्यावर धक्कादायक आरोप केलेला आहे. विशेष म्हणजे त्यातच त्यांनी आता मराठा आरक्षणाशिवाय दुसरा प्रश्न नाही का, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी विचारला असल्याची आठवण करून देत शरद पवार यांच्यासह त्यांची कन्या सुप्रिया सुळे यांनाच थेट चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे एकीकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न तापलेला असतानाच यात आता भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर थेट तोफ डागत त्यांनाच चक्रव्यूहात अडकवण्याचा नवा डाव टाकलेला आहे. त्यामुळे यावरून आता मराठा आरक्षणाची लढाई आक्रमक होत असतानाच यात देवेंद्र फडणवीस यांनी टाकलेला डाव शरद पवार कसा उलटवतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष म्हणजे जुन्या काळामध्ये शरद पवार हे महाराष्ट्र राजकारणासह देशातील राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जात होते. मात्र गेल्या दहा वर्षाच्या राजकारणाचा विचार केल्यास भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे देखील आधुनिक काळातील चाणक्य असल्याचे त्यांच्या राजकीय डावपेचातून समोर येत आहे. विशेष म्हणजे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर तेव्हापासून ते आता उपमुख्यमंत्री झाले तोपर्यंत त्यांनी अनेक राजकीय नेत्यांना आपल्या राजकीय खेळीने क्लीन बोल्ड केलेले आहे. त्यातच आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना थेट क्लीन बोल्ड करण्यासाठी डाव टाकलेला आहे. त्यामुळे त्यांनी टाकलेल्या गुगलीत शरद पवार फसणार की शरद पवार या चक्रव्यूहातून बाहेर पडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.